जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, लासलगाव जिल्हा नाशिक येथील कांदा बाजारभाव 12 ऑगस्ट 2024 रोजी जे सोमवारचे. लासलगावमधले कांदा बाजारभाव हे मोकळ्या कांद्याचे असतात. बाजारभाव पाहूयात काय होते. एकूण आवक 400 नगाची म्हणजे 3500 क्विंटलच्या दरम्यान कांदे आले होते. बाजारभाव कमीत कमी 2100 रुपये प्रति क्विंटल असा दर 21 रुपयापर्यंत कमीत कमी पाहायला मिळाला, तर जास्तीत जास्त 3501 रुपया असा जास्तीत जास्त दर होता. सरासरी दर हा 3400 रुपये पर्यंत प्रति क्विंटलला पाहायला मिळाला. म्हणजे आजचे सकाळ सत्राचे उच्चांकी बाजारभाव हे 35 रुपये किलोने आज सकाळ सत्रामध्ये विकले गेले. धन्यवाद. व्हिडिओ आवडले असतील शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.